काही लोक तुम्हाला कधीच पाठिंबा देणार नाहीत, कारण त्यांना भीती असते की तुम्ही त्यांच्यापेक्षा मोठं होऊ शकता. मन असो किंवा साखर, जर गोडवा नसेल तर माणूसच काय, मुंगीसुद्धा जवळ येत नसते. आंधळ्याला आरशाची आणि बहिऱ्याला संगीताची किंमत नसते. त्याचप्रमाणे विश्वासघातकी माणसाला स्वार्थापुढं कोणत्याही प्रामाणिक माणसाची काहीच किंमत नसते. ज्या लोकांनी तुम्हाला निराश केलं त्यासाठी त्यांना दोष देऊ नका. दोष स्वतःला द्या, कारण तुम्ही त्यांच्याकडून जास्त अपेक्षा ठेवल्या होत्या. आजकालच्या जगात जो माणूस साधा, सरळ आणि इमानदार आहे त्याची कोणीही इज्जत करत नाही आणि जो खोटं बोलतो, बेईमानी करतो तो मात्र सगळ्यांना आवडतो. स्वतःचा आनंद कधीच दुसऱ्यावर अवलंबून ठेवू नका, नाहीतर नेहमीच गुलाम म्हणून जगावं लागेल. चुकीची हत्यारं घेऊन तुम्ही एकही स्क्रूसुद्धा बदलू शकत नाही. मग चुकीच्या मार्गाने केलेली मेहनत तुम्हाला यशापर्यंत कशी पोहोचवेल? या जगात कोणी आपल्यापेक्षा पुढं गेलेलं लोकांना आवडत नाही. फक्त आई-वडीलच आहेत की जे आपल्या मुलाला आपल्यापेक्षा पुढं गेलेलं बघून आनंदी होत असतात. दुसऱ्यांच्या मदतीला धावून जाता येत नसेल तरी चालेल, मात्र कुणाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न कधीच करू नये. पैशांची गरज भासली तर ते व्याजानेही मिळतात, पण माणसांची साथ व्याजानं मिळण्याची सुविधा अजून तरी सुरू झालेली नाही. म्हणून आपल्या लोकांना जपा. आनंदात काय, परकेसुद्धा सामील होतात, पण न बोलवता दुःखात जे सामील होतात तेच खरे आपले असतात. श्रीमंत माणसं सहज मिळतात, पण प्रामाणिक माणसाला शोधणं मात्र कठीण आहे. माणसाला एखाद्याच्या नसण्याची जाणीव होत असते, पण एखाद्याच्या असण्याची कदर मात्र होत नसते. जगात कितीतरी महागड्या मौल्यवान वस्तू आहेत, परंतु देवानं तुम्हाला झोप, शांती आणि आनंद दिला आहे. त्यापेक्षा मौल्यवान या जगात कोणतीच गोष्ट नाही.